सुरुवातीलाच या क्षणाची अतिशय मोठी बातमी आहे. मुंबई पालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल यांना आता त्यांच्या पदावरून हटवण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगानं ते आदेश दिलेत. त्यामुळे चहल यांची इतरत्र बदली करण्यात आली अशी माहिती आहे. इतर 6 राज्यातील गृह सचिवांना देखील हटवण्याचे आदेश आता आयोगानं दिलेले आहेत. ही या क्षणाची मोठी बातमी आपण बघतोय. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती हा मोठा निर्णय आता घेण्यात आलाय. अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, आपण बघतोय इक्बाल सिंह चहल यांना त्यांच्या पदावरून हटवण्यात आलं, तर यामागचं नेमकं कारण काय आहे?
सेजल, लोकसभा निवडणुकीची घोषणा झालेली आहे, आचारसंहिता लागलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती निवडणूक आयोगाने ही खूप मोठी कारवाई केली असं आपल्याला एक प्रकारे म्हणता येईल. निवडणूक आयोगाला अशा पद्धतीच्या बदल्यांचे अधिकार एकतर असतात आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती वारंवार अशा बदल्या होत असतात. 6 राज्यातील गृह सचिवांना देखील हटवलेलं आहे. त्यात प्रामुख्याने जर बघितलं आपण तर गुजरात असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, झारखंड असेल, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या राज्यांच्या गृह सचिवांना हटवले. सोबतच काही राज्यांच्या विभागीय सचिवांना देखील हटवलेले आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत मोठी कारवाई बदली जर कुठली असेल तर ती इक्बाल सिंग चहल यांची आहे. मुंबई पालिकेचे आयुक्त जे आहेत इक्बाल सिंग चहल बदली करण्यात आली. नेमकं बदली याची ऑर्डर अद्यापर्यंत समोर आलेली नाही, पण निवडणुकीच्या दरम्यान काही आदेश.
निश्चितच धन्यवाद प्रमोद दिलेल्या या सर्व अपडेट्ससाठी.